घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
राजकारणामध्ये अशी काही गावं आहेत की त्या गावांकडे संपूर्ण राजकारणाचं लक्ष लागून असतं. त्याच्यातलंच एक सिंधुदुर्गातलं गाव बांदा आणि या बांदा जिल्हा परिषदेमध्ये आज ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे ते प्रमोदभाई कामत आपल्यासोबत आहेत. या राजकारणाचा पुरेपूर असा त्यांना अनुभव आहे. गेली कित्येक वर्ष ते राजकारणात आहेत आणि एकूणच तळागाळापर्यंत भाई म्हणूनच ते ओळखले जातात. आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे जिल्हा परिषदसाठी. नेमकं भाई काय सांगू शकाल?
नमस्कार, मी 2085पासून समाजकारणात आहे आणि 1992पासून राजकारणात आहे. राजकारणापेक्षा समाजकारण हा माझा केंद्रबिंदू आहे. आणि आज जो मी 2012 ते 17मध्ये जिल्हा परिषद सदस्य होतो, सन्माननीय आपल्या त्यावेळेचे पक्षाचे काँग्रेस पक्षाचे नेते आमचे राणेसाहेब यांच्यामुळे मला सभापतीपद मिळालं. आणि आज महायुतीतून सन्माननीय आपल्या भाजपचे, राष्ट्रवादी आणि शिंदे यांच्या तिन्ही पक्षातून मला महायुतीतून आज मला जे बांदा जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालं. यांचं सगळं श्रेय मी तिन्ही पक्षाच्या नेत्यांना देतो, सन्माननीय राणेसाहेबांना देतो, सन्माननीय आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांना देतो, नितेश साहेबांना देतो. त्याचप्रमाणे आमचे असलेले भाजपचे आमचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे असलेले दीपकभाई आणि या जे जे नेते आपल्या तिन्ही पक्षाचे आहेत, सन्माननीय निलेशजी साहेब, निलेशजी राणेसाहेब या सर्वांना देतो आणि त्यांच्याबद्दल खूप कृतज्ञता धन्यताही व्यक्त करतो. आणि मुळात आधी ज्या ज्या आमचे मतदार आहेत या आपल्या बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातनं त्यांनाही मतदारांना देतो की मला त्यांनी एकमेव माझा अर्ज इथं मी भरल्यानंतरसुद्धा कोणी आणि अर्ज भरला नाही आमच्या तिन्ही महायुतीतून ह्याच्यातनं. आणि मला एक काम करण्याची संधी दिली. 2012 ते 17 मी जिल्हा परिषदमध्ये पण काम केलं सतत. आता 2000 आता गेली 40 वर्ष मी काम करत आहे आणि ह्यापुढे पण मला काम करण्याची संधी दिली आणि प्रामाणिकपणे मी लोकांची सेवा करणार आहे, कारण लोकांनी मला संधी दिली त्याचं मी सोनं करणार आहे. आणि पक्षाने महायुतीला जास्तीत जास्त चांगलं ते महायुतीचं आमचं सरकार आहे त्यांच्यातनं जास्तीत जास्त ह्या भागाचा विकास करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आपण याही पूर्वी जिल्हा परिषदमध्ये आरोग्य आणि शिक्षण असं महत्त्वाचं खातं सांभाळलेलं होतं. एकूणच हे खातं सांभाळताना बरीचशी माणसं आपल्याकडे जोडली गेली आणि त्या जोडलेल्या माणसांचा किंवा आपल्या तळागाळातले माणूस जे आज आपल्याबरोबर सोबत आहेत त्यांचं एकूणच आजच्या या तुमच्या उमेदवारीबद्दल काय मत असेल?
लोकांच्या उमेदवारीबद्दल मी इच्छुक झाल्यानंतर, इच्छुक होण्यापूर्वीसुद्धा आमच्या मतदारांनी, लोकांनी मला गळ घातली की भाई यावेळी तुम्ही राहा म्हणून. त्यामुळे मी पण राहायची मला इच्छा झाली, कारण मला पण सेवा करायची होती. पण ज्यावेळी इतर पण आमच्या जिल्हा महिला अध्यक्षा श्वेताताई कोरगावकर, इतर आमचेसुद्धा जे ज्यांनी इच्छा प्रदेश आहे ते सुद्धा माझ्यासाठी मागे राहिले. ते म्हणाले भाई तुम्ही यावेळी तुम्ही निवडणूक लढवा. मी खूप शतशः त्यांचा ऋणी आहे की त्यांनी मला ही संधी दिली ही सेवा करण्याची. आणि लोकांना पण, लोक पण समाधानी आहेत की प्रमोद भाई परत आपल्या जिल्हा परिषद जाणार आहेत आणि त्यांच्याकडनं आमची सेवा होणार आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा सदैव ऋणी राहीन आणि अगदी प्रामाणिकपणे जनतेची, आमच्या प्रभागाची आपण निश्चितपणे मी चांगली सेवा देईन. शिक्षण असेल, आरोग्य असेल, मुलांच्या खेळाच्या दृष्टीने असेल, पाणी असेल किंवा इतर जे काय जे साधनं असतील ती लोकांना जास्तीत जास्त मिळण्याच्या दृष्टीने मला अनुभव असल्यामुळे त्याची माझी कसब पणाला लावून मी आमचं सरकार जिल्ह्यात आपली जिल्हा परिषद पंचायत समिती येणार आहे, राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून असलेले नेते राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, पालकमंत्री साहेब, दोन्ही आमचे आमदार, या सर्वांच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त विकास निधी आमच्या भागात आणण्याचा प्रयत्न करणार.
आज आपण पाहिलं तर तिकिटासाठी सगळ्यांची चढाओढ चालू आहे, पण आज या बांदा मतदारसंघात, तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात तुम्ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आत्तापर्यंत एक अर्ज आलेला आहे, पण एकूण पाहता या ठिकाणी कुठलाही दुसरा अर्ज भरलेला नाही असं समजतंय, उमेदवारी अर्ज. यामागचं कारण काय असू शकेल?
याबाबत माझा स्वभाव असेल, त्याचप्रमाणे असलेलं माझे लोकांशी असलेली कनेक्टिव्हिटी किंवा माझी नम्रता, लीनता आणि लोकांची असलेली कायमची सेवाभाववृत्ती यामुळे मला जास्तीत जास्त लोकांनी सेवा करण्याची संधी दिली. त्यामुळे मला तुम्ही राहा किंवा तुम्ही मला संधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी त्यांचा खरंच शतशः ऋणी आहे.
भाई, 5 फेब्रुवारीला मतदान आहे आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी आहे. या दिवशी तुमचा विजय याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
महत्त्वाचं ताई, माझा विजय म्हणण्यापेक्षा तो महायुतीचा विजय असेल आणि त्याबद्दल मला 100% खात्री आहे तो महायुतीचा विजय लोकच मिळवून देतील असे आहे. कारण दुसरे जे उमेदवार आहे आपले सुशांतभाई, ते पण आमचे मित्र आहेत आणि आमचे चांगले सलोख्याचे संबंध त्यांच्याशी आहेत. आम्ही कुठल्याही तरी कटुता आणि हे काही आणणार नाही आणि महायुतीचा हा आमचा विजय, ह्या सीटचा विजय 100% होईल अशी मला खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.